नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी रजिता, तेलंगणा, हनुमाकोंडा येथे राहते. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अमर्याद अनुग्रहाचे उदाहरण सांगताना मी रोमांचित झाले आहे. माझ्या मुलाला नीट परीक्षेत पाचशे पाच गुण प्राप्त झाले, पण कट ऑफ स्कोअर पाचशे सात होता. त्याचे जणू जगच उद्ध्वस्त झाले आणि तो नैराश्यात बुडून गेला. सुरुवातीला त्याचा विरोध होता, तरीही मी त्याला श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना करून ऑनलाईन नवरात्री हवनात भाग घेण्यास सांगितले. श्री परमज्योती भगवती भगवान त्याच्यासाठी नवीन सीट तयार करतील अशी मी त्याला खात्री दिली. आश्चर्य म्हणजे शासनाने हैदराबादमध्ये नवीन वैद्यकीय महाविद्यालयासाठी मंजुरी दिली, ज्यात पंच्याहत्तर सीट्सची निमंत्रक अधिकृत संख्या होती. काउन्सिलिंगमध्ये माझ्या मुलाला हनुमाकोंडाच्या कॉलेजमध्ये सीट मिळाली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अनुग्रहासाठी धन्यवाद. मी माझ्या मुलाला श्री परमज्योती भगवती भगवानांसोबत वैयक्तिक नाते तयार करण्यास सांगितले आणि त्याने माझे ऐकले. त्याच्या प्रार्थना ऐकल्या त्यासाठी आम्ही सदैव आभारी आहोत. ह्या अविश्वसनीय उपहारासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. आम्हाला समृद्धी प्रदान करण्यासाठी आम्ही श्री परमज्योती अम्मा भगवानांचे मनपूर्वक आभारी आहोत. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता श्री परमज्योती अम्मा भगवान की जय.